श्रीरामपूर तालुक्यातील सुमारे 1000 तरुणांना रोजगार उपलब्ध होणाऱ्या सुमारे 540 कोटी रुपयांच्या औद्योगिक प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्रीरामपूर MIDCमध्ये AMBA Coach Builder Private Limited, Verbena Vivian Private Limited आणि एक्स इन्फिनिटी प्रायव्हेट लिमिटेड या तीन कंपन्यांचा एकत्रित प्रकल्प MIDCमध्ये कार्यान्वित होणार आहे. या प्रकल्पामध्ये आरामदायी बसची निर्मिती, रेल्वेसाठी कोच, डबे आणि अत्याधुनिक शिपिंग कंटेनरचे उत्पादन होणार आहे. तसेच एकाच केंद्रातून सर्व मालवाहतुकीची यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. या सर्व उत्पादनाकरता आवश्यक असलेले मनुष्यबळ स्थानिक पातळीवरच उपलब्ध करून या भागातील तरुणांना रोजगार निर्माण होईल व देशाच्या औद्योगिक प्रगतीला चालना मिळणार असल्याचं महसूल मंत्री विखे पाटील यांनी सांगितलंय.
गेल्या अनेक वर्ष जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळत नव्हती. त्यानिमित्तानं एकतर जमिनीचे प्रश्न होते, उद्योग यायला मर्यादा होत्या. मागच्या सरकारमध्ये दुर्दैवानं कुठे प्रयत्न झाले नाही. आपण नगरची MIDC लगत 600 एकर जमीन दिल्यामुळे आता नगर MIDC विस्ताराला मार्ग मोकळा झाला. शिर्डीमध्ये 500 एकर जमीन आपण शेती महामंडळाची होती, आपण ती यांना विनामूल्य दिली, त्यामुळे तिथे आता मोठ्या प्रमाणात प्रकल्प यायला आता मार्ग मोकळा झाला. बेलवंडीला पण दिला आहे जमीन, पण तो टप्प्याटप्प्याने उद्योग येतील. आज रामपूरच्या औद्योगिक करणाला अतिशय गती मंदावली होती. आज या 550 कोटीच्या प्रकल्पामुळे मला वाटतं उद्योजकांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होईल, गुंतवणूकदार पुढे येतील. एकूणच जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीला आता वेगाने चालना मिळते. जिल्ह्यामध्ये रोजगार मोठ्या प्रमाणात उभा राहील, जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळेल. आणि मला वाटतं महायुतीच्या सरकारमध्ये हे प्राधान्य आम्ही दिलेलं आहे रोजगारासाठी, तीच भूमिका मी घेऊन आता काम करतो.
VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, श्रीरामपूर.